शहरातील तरुणांनी एकत्र येत बैलगाडा असोसिएशनच्या पुढाकाराने 24 मे रोजी दुपारी 12 वाजता श्रीगोंदा जामखेड रोड औटेवाडी येथील भव्य मैदानात बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले. पारंपरिक असणारी ही बैलगाडा शर्यत मोबाईलच्या युगात लोप पावत चालली आहे. मात्र तिला पुनर्जीवित करण्यासाठी बैलगाडा मालकांना एक प्रोत्साहन मिळण्यासाठी ही प्रोत्साहन आयोजित केले असल्याचे आयोजकांनी सांगितले.
20/5/2024 रोजी आम्ही बैलगाडा छकडीचं नियोजन केलेलं आहे. श्रीगोंदा तालुक्यात पहिल्यांदाच छकडीचं नियोजन आयोजित केलेलं आहे. तरी प्रेक्षकांनी आणि बैलगाडा प्रेमींनी ह्या मैदानाचा लाभ घ्यावा. ह्या मैदानात आपण ना आयोजकाची एक गाडी ना आयोजकाचा काही निर्णय, कोणची गाडीचं वशिला राहणार नाही. ज्याचा बैल खरंच पळतो त्याला आपण पारदर्शक आपण निर्णय देणार आहे. कोणाचा वशिला नाही, कोणाचं काही नाही. ह्याच्यातून एकच साध्य करायचं आहे, जे बैलगाड्या प्रेमी, जे बैलगाडा प्रेक्षक आहेत त्यांना हे मैदान पाहण्याचा व सगळा आनंद घेण्याचा संधी आपण केलेली आहे. त्यासाठी फक्त प्रेक्षकांनी आवर्जून यावं. बक्षिसाचं पहिलं बक्षीस आपलं 51,000 रुपये, दुसरं बक्षीस आहे आपलं 31,000 रुपये, तिसरं बक्षीस आहे 21,000 रुपये, चौथं बक्षीस आहे 15,000 रुपये आणि सहावं बक्षीस आहे 11, सातवं बक्षीस आहे 7,000 रुपये आणि आठवं बक्षीस आहे 5,000 रुपये. त्यांची एंट्री फी आपली 1,000 रुपये आहे. नियम असे आहेत की आपलं गाडी <clears throat> एक आदत एक बैलची गाडी आणि एक दिवसाने एक बैल, यात बैल बैल पाळणार नाही, एक आदत वासरू आणि एक बैल पाळणार. यात असं विषय, गाडी लॉबी टच झाली तर बाद राहील. गाडी <clears throat> बैलांना हानमार केलीस किंवा क्रूरतेने काही वागणूक केलीस तर आपली गाडी त्यांची गाडी फॉल केली जाईल. शासनाने नियम आणि अटी दिले आहेत त्यानुसार आपण मैदान पारदर्शक भरवणार आहे. तसं जर काही दिसून आलं तर आपण ती गाडी फॉल करणार आहे. ह्याची पंच कमिटी आम्ही बाहेरून बोलवली आहे. म्हणजे आमच्या इथलं कोणचंही पंच नाही. मग थोडक्यात कोणी वशिल्यात पंच देणं असं कोणताच पंच नाही आहे. सगळे पंच आपले अनोळखी आहेत. त्याच्यामुळं कोणाच्यातर्फे वशिला कोणाचं गाड्याला असं वशिला टाईप देऊ शकत नाही. 20/5/2024 सकाळी 9 वाजल्यास ते 5 वाजेपर्यंत स्पर्धेची वेळ आहे. 12 वाजेपर्यंत एंट्री फी. आपली बैलगाडा शर्यत 20/5/2024 रोजी श्रीगोंदा आवटेवाडी रोड, आवटेवाडी जामखेड रोड या ठिकाणी आहे. बैलगाडा मालकांना ही विनंती आहे की 12 वाजेपर्यंत आले तरच टोकन घेतलं जाईल. 12च्या नंतर टोकन बंद राहील. जेवढ्या गाड्या 12च्या पर्यंत राहतील तेवढ्याच गाड्या फायनलला राहतील, पळतील.
शहरातील ही भव्य बैलगाडा शर्यत असून यापुढे अविरत परंपरा चालू ठेवणार असल्याचे सांगितले. शहरातील तरुणांनी या स्पर्धेचे आयोजन केले असून प्रशासनाने घालून दिलेले नियम अटीनुसार ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 1000 रुपये प्रवेश फी आकारण्यात आली आहे. तर भव्य असे बक्षीस ठेवण्यात आले असून प्रथम पारितोषिक 51,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 31,000 रुपये, तर तृतीय पारितोषिक 21,000 रुपये, तर चतुर्थ पारितोषिक हे 5,000 रुपये असणार आहे. या बैलगाडा स्पर्धेचा तालुका आणि जिल्ह्यातील सर्व बैलगाडी प्रेमींनी आनंद घ्यावा, लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. जनजागर मराठीसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.